बाप जो कधी बोलत नाही, पण सगळं सहन करतो. गावाच्या टोकाला एक छोटंसं घर होतं. ना रंग, ना सजावट, पण त्या घरात एक अमूल्य नातं राहत होतं. बाप आणि त्याची मुलगी. आई लवकर गेली होती. मुलगी लहान होती. तिला दुःख समजायचं वय नव्हतं. पण बापाचं आयुष्य त्या दिवसापासून बदलून गेलं होतं. तो रडला नाही, लोकांसमोर नाही, मुलीसमोर तर कधीच नाही. कारण त्याला माहीत होतं, आता तोच आई आहे आणि तोच बाप. सकाळी उठून मुलीच्या वेण्या घालणं त्याला जमत नव्हतं, तरीही प्रयत्न करत राहायचा. वेणी वाकडी झाली, मुलगी हसली आणि बाप लाजून म्हणायचा, "आज एवढंच जमलं गं." ती शाळेत जाताना त्याचा हात घट्ट पकडायची. तो हात राठ होता, कष्टाने भरलेला, पण त्या हातात तिला सुरक्षितता वाटायची. बाप मजुरी करत होता. उन्हात, पावसात, थंडीत तो थकायचा, पण घरी आल्यावर चेहऱ्यावर थकवा कधी दिसू द्यायचा नाही. मुलगी विचारायची, "बाबा, थकला आहेस का?" तो हसून म्हणायचा, "नाही गं, तू हसतेस ना, तेच पुरेसं आहे." शाळेची फी वाढली, पुस्तकं महाग झाली, पण बापाने कधी तिला जाणवू दिलं नाही. तो स्वतः जुने कपडे घालायचा, पण मुलीसाठी नवीन गणवेश आणायचा. स्वतः चप्पल शिवून वापरायचा, पण मुलीसाठी चांगले बूट घ्यायचा. एकदा मुलीला सायकल हवी होती. तिने हट्ट केला नाही. फक्त एका दुकानासमोर उभी राहून ती सायकल पाहत होती. बापाने ते पाहिलं. तो काहीही बोलला नाही. त्या रात्री त्याने झोप काढली नाही. 2 महिने जास्त काम केलं आणि एका दिवशी ती सायकल घरी आणली. मुलीच्या डोळ्यात आनंदाश्रू होते आणि बापाच्या डोळ्यात समाधान. मुलगी मोठी होत गेली. तिला स्वप्न पडू लागली. ती म्हणायची, "बाबा, मला खूप शिकायचंय." बापाने एकच उत्तर दिलं, "शिक, मी आहे ना." कॉलेज दूर होतं, प्रवास खर्चिक होता. लोक म्हणाले, "मुलगी आहे, एवढं शिकून काय उपयोग?" बाप शांत राहिला. पण त्या रात्री त्याने देवासमोर हात जोडले आणि म्हणाला, "माझं आयुष्य घे, पण माझ्या मुलीचं स्वप्न वाचव." तो अजून मेहनत करू लागला. आजारी पडला तरी कामं सोडली नाही. औषध न घेता मुलीची फी भरली. मुलगी हे सगळं पाहत होती. तिच्या मनात अपराधी भावना होती, पण बापाच्या चेहऱ्यावर तिला कधीच तक्रार दिसली नाही. एक दिवस मुलगी मोठं यश मिळवून घरी आली. डिग्री हातात होती, नोकरीचं पत्र होतं.
ती बापासमोर उभी राहिली आणि म्हणाली, "बाबा, आज जे काही आहे ते फक्त तुझ्यामुळे आहे." बाप काही बोलला नाही, फक्त तिच्या डोक्यावर हात ठेवला. त्या हातात सगळ्या आयुष्याचं कष्ट होतं, त्याग होता आणि अभिमान होता. आज मुलगी मोठ्या शहरात आहे, स्वतःच्या पायावर उभी आहे. पण जेव्हा ती फोन करते, तेव्हा बाप आजही विचारतो, "जेवलीस का?" आई प्रेम करते, पण बाप आयुष्य देतो. तो कधी बोलत नाही, पण त्याच्या शांततेत संपूर्ण संसार समावलेला असतो. बाप म्हणजे मुलीचं पहिलं प्रेम आणि शेवटपर्यंत उभं राहणारं बळ. तुम्हाला जर ही स्टोरी आवडली असेल तर लाईक नक्की करा. श्री स्वामी समर्थ.